सण म्हणलं का बायकांना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे खर्चाचा, पण आज आपण घरातल्याच बेसिक साहित्यांपासून सणाचं ताट दाखवतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चिरलेले टोमॅटो, पाच ते सहा काजूचे तुकडे, एक इंच आलं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर या सगळ्यांची पेस्ट करायची. गॅसवरती पातेलं ठेवून अगदी दोन चमचे तेल, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे घ्यायचे, एक मोठा चिरलेला कांदा, थोडासा कढीपत्ता, हे सगळं व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. लालसर कांदा होईपर्यंत चांगलं तेलामध्ये परतून झालं की यामध्ये बनवलेली पेस्ट आपण आहे ती टाकायची. आता या पेस्टला आपण चार ते पाच मिनटं चांगलं परतायचं आहे जोपर्यंत तेल सुटत नाही. पेस्टला तेल सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी वटाणा, अर्धी वाटी चिरलेला बटाटा, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे सगळं टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स झालं की व्यवस्थित यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे मी आणि एकच चमचा गरम मसाला टाकला आहे. तुम्ही इथं भाजी वाढवायची असेल किंवा पातळ करायची असेल तर जास्त पाण्याचा वापर करू शकता. भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडे भजे बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये अगदी एक वाटी बेसन, एकच चिरलेला कांदा, एकच चिरलेली मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडासा ओवा टाकलाय. आता थोडं थोडंसं पाणी घालून यामध्ये दाटसर पीठ तयार करून घेऊ भज्याचं आणि साईडला ठेवू. आता भाजीसुद्धा शिजलेलीच आहे, तुम्ही बघू शकताय, पण मी तुम्हाला थोडंसं चेक करून दाखवते. तर बटाटा तर शिजलेलाच आहे, हे बघा भाजी शिजली. आपण ही साईडला ठेवून देऊया. त्याच्यावरती थोडीशी गार्निशिंगला कोथिंबीर घालू. बटाट्याच्या भाजीतसुद्धा आपण रेग्युलर बनवतो ना त्यापेक्षा थोडासा चेंज केला आहे, पण तो सुद्धा घरातल्या खर्चामध्येच. आता थोडंसं आपण तळणसुद्धा बनवून घेऊया. गॅसवरती ते कढईमध्ये तेल ओतायचं. तेल चांगलं गरम झालं ना की हे पापड आहेत ना ते समोसावाले, ते तळून घ्यायचे आहेत. हे तुमच्याकडे पापड असतील तर तळा किंवा दुसरे कुठले घरामध्ये ज्वारीचे, गव्हाचे असतील ते तळले तरीसुद्धा चालतात. आता भजे पण आपण इथं सोडून घेऊया लगेचच, कारण भजे मंद गॅसवरती आपल्याला अगदी कुरकुरीत बनवायचे आहेत, त्यामुळे थोडासा वेळ जातोच. आता भजे पण इथं बनवून तयार आहेत. अगदी थोड्या वेळामध्येच ही आपली रेसिपी झाली, जास्त वेळसुद्धा लागला नाही. कणिक मी साईडला मळून ठेवलेलीच होती, तर आपण इथं पुऱ्या करायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही चपात्या पण बनवू शकता. आता तेल चांगलं गरम तापलेलं आहे कडकडीत, तर पुऱ्या पण आपण तळून घेऊया. त्याच तेलामध्ये आपण पुऱ्या तळले, जास्त वरून तेलसुद्धा टाकलं नाही. आता पुरी तळताना एक टीप नेहमी लक्षात ठेवायची, मंद गॅसवरती पुरी तळायची म्हणजे छान कुरकुरीत होते, जास्त वेळ फुगलेली राहते, लवकर सॉफ्ट होत नाही, मग खायलाही छान वाटते. तर अशा प्रकारे आपल्या पुऱ्या आपण तळून झालेत, आपण ताट सजवायला घेऊया. जो रेग्युलर आपण भात बनवतो ना तसंच मी भातसुद्धा बनवला आहे, म्हणजे फक्त फोडणी दिलेली आहे, त्याच्यामध्ये जास्त एक्स्ट्राचं काही घातलेलं नाही. गोडामध्ये तुम्ही शिरासुद्धा साईडला ठेवू शकता, म्हणजे जास्त खर्चिक पण होत नाही. तर अशा प्रकारे दसऱ्याचं ताट आपलं कमी खर्चातलं आणि कमी वेळेतलं बनवून तयार आहे. आवडलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.